पूनम किचन्समध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आपण आज बनवणार आहोत संक्रांतीनिमित्त भोगीची भाजी. तर यासाठी आपण इथे एक बटाटा चिरून घेतलेला आहे, एक छोटी वाटी पावटा, एक वाटी वाटाणे, एक वाटी घेवडा, एक वाटी हरभरे, बारीक चिरलेले एक वांग, पावशेर घेवड्याच्या शेंगा, एक छोटी वाटी फ्रेंच बीन्स, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी गाजर आणि पाच ते सहा बोरे कापून घेतलेले आहेत. हे सर्व जिन्नस आपण कढईमध्ये शिजवून घेणार आहोत. यासाठी लागणारे पावशेर घेवड्याच्या शेंगा, एक छोटी वाटी फ्रेंच बीन्स, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी गाजर आणि पाच ते सहा बोरे कापून घेतलेले आहेत. हे सर्व जिन्नस आपण कढईमध्ये शिजवून घेणार आहोत. यासाठी लागणारे पावशेर घेवड्याच्या शेंगा, एक छोटी वाटी फ्रेंच बीन्स, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी गाजर आणि पाच ते सहा बोरे कापून घेतलेले आहेत. हे सर्व जिन्नस आपण कढईमध्ये शिजवून घेणार आहोत. यासाठी लागणारे मसाले पाहूयात. इथे मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. एक छोटी वाटी तीळ भाजून बारीक करून घेतलेले आहेत. धने जिरे पूड एक चमचा, दोन चमचे घरगुती मसाला, एक मोठा चमचा मीठ, अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा गरम मसाला मी इथे घेतलेला आहे. गॅस ऑन करून त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत आणि या सर्व भाज्या शिजवणार आहोत. हे सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या. हे पूर्ण शिजल्यानंतर ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे.
याच्यामध्ये पाणी टाकून मी पंधरा मिनटं हाय फ्लेमवरती भाजी सर्व भाज्या व्यवस्थित शिजू देणार आहे. आता पंधरा मिनटं झालेली आहेत, आपण पाहूयात सर्व भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत की नाही. इथे तुम्ही पाहू शकता सर्व भाज्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. गॅस बंद करून घेणार आहोत आपण. ह्या सगळ्या शिजलेल्या भाज्या एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मी इथं मी इथे सुकी भाजी बनवणार आहे. बरेच जण याची रस्सा भाजी देखील बनवतात, पण अशी भाजी जास्त टेस्टी लागते आणि पहिल्यापासून आईच्या रेसिपीप्रमाणे आम्ही अशीच भाजी बनवतो. मी सर्व भाज्या एका भांड्यामध्ये व्यवस्थित काढून घेतलेल्या आहेत. आता आपण गॅस सुरू करून भाज्या व्यवस्थित परतून घेणार आहोत. हाय फ्लेमवरती कढई तापवून घ्यायची आहे. कढई तापल्यावरती आपण दोन पळी तेल यामध्ये टाकून घेणार आहोत. इथं तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये मी हिंग टाकून घेणार आहे. हिंग चांगलं तडतडल्यावर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळदी टाकून हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. आणि मसाल्यांमध्ये आपण जे बनवलं होतं खोबरं, आलं, लसूण पेस्ट ते मी इथे परतून घेणार आहे. ते लो फ्लेमवरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता लसणाचा छान वास सर्वत्र दरवळत आहे. हे छान परतलेलं आहे. यानंतर मी इथे जी आपण एक वाटी तिळाची पावडर बनवली होती ती टाकून घेणार आहे.
ते परतून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर जे आपण मसाले काढलेले होते ते सर्व मसाले मी यामध्ये टाकून परतून घेणार आहे. मसाले परतण्यासाठी मी इथे थोडंसं पाणी ॲड करते, जेणेकरून मसाले करपले जाणार नाही. गॅसच्या कमी फ्लेमवरती हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. थोडं थोडं पाणी ॲड करत राहायचे. आता मसाल्यांनी तेल सोडायला सुरुवात केली आहे आणि कलरही चेंज झाला आहे. आपण पांढरे तीळ टाकल्यामुळे वाटणाचा कलर थोडासा पांढरा दिसत असेल, पण हरकत नाही, याची चव अप्रतिम लागते. आता आपण सर्व भाज्या यामध्ये मिक्स करणार आहोत व व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता आपण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर इथे पहा, भाजी अतिशय छान दिसत आहे. सर्व मसाले मुरण्यासाठी मी दोन मिनिटं याच्यावरती झाकण ठेवून लो फ्लेमवरती याला शिजू दे. दोन मिनिटानंतर भाजी व मसाले एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपली भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता आपण बनवणार आहोत बाजरीची tilachi bhakari.
भोगीच्या भाजीचा खरा स्वाद घ्यायचा असेल तर त्यासोबत बाजरीची tilachi bhakari ही हवीच.
भाकरी वाचून भोगीची भाजी ही अर्धवटच, त्यामुळे आता आपण बनवणार आहोत बाजरीची छान कडक अशी tilachi bhakari.
इथे लो फ्लेमवरती तवा तापायला ठेवणार आहे आणि बाजरीचं पीठ मळून घेणार आहे.
चला तर पीठ मळून घेत घेत आपण भोगीची भाजी का बनवली जाते याविषयी जरासं बोलूयात. भोगी ही मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते. हिवाळ्यात शरीराला उष्णता, ताकद आणि पोषणाची गरज असते. त्यामुळे अनेक साऱ्या भाज्या जसं की गाजर, वांगी, हरभरा, वाटाणा ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून आपण त्यासोबत बाजरीची भाकरी बनवतो, जेणेकरून हे पदार्थ आपल्या शरीराला उष्णता देतात. याशिवाय काही धार्मिक आणि सांस्कृतिक अर्थही आहेत. भोगीला अग्निपूजन केले जाते. भाजी भाकरी हे साधेपण सात्विक अन्न मानले जाते व देवाला नैवेद्य देऊन कुटुंबासाठी प्रसाद म्हणून ही भाजी सर्वजण आवडीने खातात. म्हणूनच तर भोगीची भाजी आणि भाकरी ही केवळ चव नाही, तर आरोग्य, शेती, संस्कृती आणि कुटुंब एकत्र आणणारी सुंदर परंपरा आहे. आणि ही परंपरा आपल्याला अशीच वर्षानुवर्ष जतन जतन करून ठेवायची आहे. इथे माझी तीळ टाकून भाकरी तयार झालेली आहे. मला भाकरी पातळ आणि कडक हवी होती, म्हणून मी तिला अजूनही थापून घेणार आहे. आता तवा गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये भाकरी टाकून घेतली होती. इथं भाकरीला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचे आणि पाणी सुकल्यानंतर तिला पलटी करून घ्यायची. मी नेहमी प्रयत्न करत असते छोटी भाकरी बनवण्याचा, पण माझी भाकरी तवा भरूनच होत असते. <laughs> इथे पाहू शकता अतिशय पातळ अशी बाजरीची छान भाकरी मी बनवलेली आहे. त्याला आता आपण व्यवस्थित दोन्ही साईडनी भाजून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाकरी व्यवस्थित खालच्या साईडनी भाजलेली आहे. मी आता गॅसवरचा तवा काढून तिला खाली छान क्रिस्पी अशी भाजून घेणार आहे. जर भाकरी तुम्हाला कडक हवी असेल तर गॅसला चिटकून भाकरी न भाजता थोडीशी वरती पकडून फ्लेमवरून फिरवायची आहे. जशी भाकरी तुम्ही चुलीवरती बनवता अगदी तशाच प्रकारे तुम्हाला क्रिस्पी भाकरी या पद्धतीने बनवता येईल.
इथे तुम्ही पाहू शकता, अतिशय छान आणि कडक अशी बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही देखील अशीच भाजी आणि भाकरी या संक्रांतीला बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.